युगेंद्र पवार यांचा गोविंदबाग आहे शरद पवार यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार युगेंद्र पवार यांचा आज वाढदिवस साजरा होत आहे शरद पवार यांच्या निवासस्थान असलेल्या गोविंदबाग येथे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते लोक त्याच्यात लक्ष राहिले मला असत आहे माझ्या लहानकडे माझ्या शासनाने गुरु खोबिल जायचं आता त्याचे सगळे जेल बदलले आनंद आहे गेले काही दिवस भरतो किंवा लोकांच्या वर्ग नि कामाची सुरुवात केली त्याचा स्वभाव लोकांची नवसेच आहे सुस्वास आहे आणि जे काय काही अखेर करता येईल ते करण्याचा प्रयत्न करा या बाबतीत तुम्ही लोकांनी आम्हाला लोकांशी तुलना करता खाव असो किंवा आजीच असो पण एक गोष्ट असंच राहा की आम्ही राजकारणात ज्यावेळी असतो तेव्हा सरकारही आमच्या हातात आज विविध संसार काम करायचं सरकार त्यांच्या हातात नाही त्यांच्या हातात कष्ट करायचे माणूस किती संबंध राहिला संपर्क ठेवता येईल तेवढा हेच आहे आणि त्यासाठी साथ त्यांना पाहिजे आणि त्यामुळं सत्तेची अपेक्षा आज यासाठी अखेर करता सामा या काही

बेरे विचार घालण्यासाठी असे अपेक्षा करूया आणि रिपोर्ट एसबीएन मराठी बारामती